जुने सिडकोतील लेखानगर येथे स्वागत कमान उभारण्यासाठी नाशिक महापालिकेनं ठेवलेल्या लाखो रुपयांच्या अवजड लोखंडी कमानी परस्पर चोरीचा प्रयत्न शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या सतर्कतेमुळे हाणून पडलाय. महापालिकेनं या स्वागत कमानीसाठी 80 लाखांहून अधिक रकमेची तरतूद करून त्यातील बहुतांश रक्कम खर्च केली आहे. जुने सिडकोच्या प्रवेशद्वार असलेल्या लेखानगर चौकात स्वागत कमान आणि 80 दिशादर्शक फलक उभारण्यासाठी 80 लाख रुपयांहून अधिक तरतूद गेल्या 5 ते 6 वर्षांपूर्वी केली होती. त्यानुसार या ठिकाणी अवजड आणि हजारो किलो वजन असलेल्या लोखंडी कमानीचे भाग आणून टाकण्यात आले होते. त्याची रक्कम महापालिकेनं अदा केल्याचंही अंदाजपत्रकात दर्शवण्यात आलंय. मात्र महापालिकेनं अचानक हे काम बंद केलं आणि कमानीचे लाखो लोखंडी सांगाडे लेखानगर येथेच पडून होते. शुक्रवारी अचानक अज्ञात व्यक्तींनी गॅस कटरच्या मदतीनं या कमानीचे तुकडे कापून हे साहित्य आयशर कंपनीच्या ट्रकनं पळविण्याचा प्रयत्नात होते. शिवसेना महानगर प्रमुख आणि जुन्या सिडकोतील माजी नगरसेवक प्रवीण तिदमे हे लेखानगर येथून जात असताना त्यांना ही बाब लक्षात आली. त्यांनी ताबडतोब त्या अज्ञात व्यक्तींना विरोध केला आणि ही चोरी करत असल्यानं त्याचे व्हिडिओ शूटिंगही केले. तिदमे यांच्या विरोधामुळे या चोरट्यांच्या टोळीने धूम ठोकली. महापालिकेच्या मालकीचे लाखो रुपयांच्या लोखंडी साहित्याची चोरी उधळून लावली आहे. प्रवीण तिदमे महापालिकेकडे तक्रार करणार आहेत. महापालिका याबाबत काय कारवाई करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मनपाला कळवून सुद्धा एवढे मोठे कमानीचे सर्व गॅस कटरने कट करून सर्व कमान कट करून घेऊन गेले. सिडको मनपा अधिकारी मूक गिळून गप्प आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, Nashik.